असं
कन्सेंट लागतो ना.
किती पिलेला आहे बघा, वास मारतो इथेपर्यंत दारूचा. दिसतं काय तुम्हाला? तुम्ही चेक करा जरा, वास मारतो का नाही दारूचा? आता मुलीला आणलं, डायरेक्ट चेक नाही केलं, काय नाही केलं, ते डायरेक्ट इंजेक्शन फोडून दमाचे इंजेक्शन देत होतं.
पण दिलं का?
तुम्ही डॉक्टर आहेत ना?
हो हो.
दिलं नाही, पण आम्ही सांगितलं तेव्हा नाही दिलं, नाही तर दिलंच असतं ना, दुसरं कोणी आलं असतं
अरे
पण दिलं का?
तर. नाही कोणी सांगितलं द्यायला, मी नाही सांगितलं तेव्हा तुम्ही थांबले ना, तेव्हा डॉक्टरांना बोलवलं. असं तुम्हाला अधिकार आहेत देण्याचे?
तसं काय अधिकार नसतो आमचा.
हा, तर मग तुम्ही का देत होते इंजेक्शन?
ठीक आहे, चुकी झाली माझी.
चुकी झाली म्हणजे तुम्ही डॉक्टर आहे, डॉक्टरांना बोलवा, चेकअप करा, नंतर सांगितलं तर तुम्ही इंजेक्शन देऊ शकता ना.
सॉरी सॉरी चुकी सॉरी चुकी झाली माझी.
सॉरी, चुकी झाली ना. किती पिलेला आहे व्यक्ती? असू नाही सर, तुम्ही त्यांना हे करा पहिले, त्यांच्यावर हे करा, ऍक्शन घ्या, नाहीतर मी हे पूर्ण व्हिडिओ आम्ही दाखवणार, मी व्हायरल करणार पूर्ण व्हिडिओ.
नाही, त्यांना त्यांना ऑलरेडी नाही, तसं काय नाही.
ऐका ऐका, तसं काय काय करू नका.
हा नाही, मी व्हायरल करणार पूर्ण व्हिडिओ. जर तुम्ही आहे तिथे, तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही ऍक्शन नाही घेणार, मी तुमच्यावर तरी व्हायरल करणार, व्हिडिओ व्हायरल करणार आणि तुमच्यावर ऍक्शन घेतली जाईल, कारण ऑलरेडी असं झालेलं आहे पहिले चुक्या.
हो, ऑलरेडी आमचे सिनियर, ऐका ना.
मी काय म्हणतो, एक मिनिट एक मिनिट
हे किती पिलेले आहेत का नाही पिलेले तुम्हीच सांगा.
एक मिनिट एक मिनिट मी काय म्हणतो,
पिलेले आहेत का नाही?
हो, मी सांगतो तो.
ते बंद करा.
नाही, बंद नाही होणार, हे चालूच राहणार.
चालू राहणार राहू, मी मान्य करतो, मी केलेलं आहे.
हा हा, तर मग तुम्ही डायरेक्ट इंजेक्शन कशाला मुलीला देत होते ना?
ते नाही, मी तिथं अहो ते डेअरी फार्मिंग देतो आपण, असं
काय झालं असतं तर त्याला देता येते सर, देता येते इंजेक्शन?
आता डॉक्टरचे कन्सेंट लागते, तसं काय म्हणून.
हा, तर मग ते डायरेक्ट कसं करून देत होते? डायरेक्ट घेऊन जाते ना, स्वतः डॉक्टर बनायला जात होतो. मी विचारलं तसं
मी पाय पडू का तुमचे?
पाया कशाला पडायच्या?
सॉरी, मी सॉरी सॉरी सॉरी
तुम्ही ड्युटी करतात ना, कशासाठी आहेत तुम्ही इथे? आमच्यासाठी आहेत ना, पब्लिकसाठी आहेत ना.
हो हो, सॉरी सॉरी सॉरी.
तर मग आता त्याला इंजेक्शन दिलं असतं ना, काय झालं असतं तर?
नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी, नाही ते
सॉरी बोलून आता काय फायदा आहे? आहेत तुमचे सर आहेत ना, ह्यांनी तर इंजेक्शनसाठी काय नाही सांगितलं, फक्त गोळ्याच द्यायला सांगितलं.
पण ए नाही नाही नका बोलू काही.
नाही, मी रेकॉर्ड करत आहे, हे ऑन रेकॉर्ड मी तुम्हाला साहेबांना दाखवणार ऑन रेकॉर्ड.
माझा हा माझा व्हिडिओ नाही नाही, माझा व्हिडिओ करा, यांचा नका करू.
नाही, हे आहेत ना सर इथे, हे जिम्मेदारी घेतात ना. हे पिलेले आहेत का नाही सर?
हो,
हा नाही, मी मान्य करतो.
मग अशी कोणी ट्रीटमेंट देतो?
मी बोलू का? पूर्ण एक्सप्लेन करतो तुम्हाला.
हा, तर मग ह्यांची चुकी आहे का नाही?
ऐका ना, मी नाही तुम्हाला एक्सप्लेन करतो.
हे पिलेले आहेत ना,
हा मी मी मान्य करतो मी तुला.
ते करतात ना, ते सांगतात ना.
हा, तर मग ऑन ड्युटी कसं करून हे पितात ना, असं ड्युटीवर राहतात ना, डायरेक्ट इंजेक्शन घ्यायला देऊन गेलेला तो आतमध्ये. ते हे पण फोडलेलं, त्याला तुम्हाला दाखवतो मी. या सर या, सॉरी नाही, तुम्हाला दाखवतो मी.
हम्म. हे माहिती नाही तर तुम्ही आता सांगताय म्हणून म्हणतो मग ते.
पण आता आम्हाला काय माहिती, तेव्हा मी सांगितलं, म्हटलं डॉक्टर कोण आहे असं तुम्ही डायरेक्ट इंजेक्शन द्यायला हे करतात. हे बघा, हे बघा, हे फोडलेलं पण आहे, हे बघा.
कन्सेंट लागते. हो, कन्सेंट लागते.
हे तर मी त्याला सांगितलं तर तुम्ही डायरेक्ट कसं करून इंजेक्शन देतात असं ना, काय झालं तर?